नमस्कार, खूप खूप शुभेच्छा. भगवद्गीतेतील दुसरा फॉर्म्युला, अत्यंत उपयोगी असं तत्व आज आपण समजूया. हे अध्याय नऊ मधून घेतलेलं आहे. अध्याय नऊ आहे राजविद्या राजगुह्य योग. हा योग काय सांगतो, या योगाचं सार काय? तर राजविद्या म्हणजे सर्वश्रेष्ठ ज्ञान आणि राजगृह्य म्हणजे सर्वश्रेष्ठ रहस्य. या योगामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भक्तियोग हा मार्ग सांगतात. भक्तियोग हा मार्ग हा गूढ आहे आणि श्रेष्ठ आहे. भक्तियोगाचा मार्ग म्हणजे संपूर्ण समर्पण. आजच्या कलियुगामध्ये संपूर्ण समर्पण हे केवढं कठीण आहे आपण सगळे जाणतो. त्याच्यासाठी संपूर्ण विश्वास असायला हवा. आपला ईश्वर, आपलं दैवत आपल्या इच्छा पूर्ण करणार, आपलं संरक्षण करणार, हा एक गाढ विश्वास, ही विश्वास प्रणाली निर्माण असणं हेच महत्वाचं सूत्र आहे. ज्याला भक्ती योगाच्या मार्गाने जायचं आहे त्याला काहीही नाही आलं तरी सुद्धा चालेल. व्रतवैकल्य किंवा पूजापाठ या सगळ्या गोष्टी गौण आहेत. तर सर्वात महत्वाचं काय आहे? भगवंताचं सर्वव्यापी स्वरूप यावर नितांत विश्वास असणे, भक्कम श्रद्धा असणे. आणि म्हणून आपण बघतो, एखादा शिकलेला सवरलेला माणूस आहे ना, तो चांगली भक्ती करू शकत नाही, कारण तो बुद्धिजीवी आहे. त्याला सगळ्या गोष्टी सिद्ध करून दाखवल्याशिवाय त्या गोष्टी त्याला पटत नाहीत. तो भक्ती करणार कुठून? पण एखादा अनाडी मनुष्य जो चार पुस्तकं सुद्धा शिकलेला नाही, त्याची भक्ती बघा एवढी प्रगाढ, आणि भगवंत त्याला जरूर तारतात, त्याला कधी संकटात फसू देत नाहीत. आणि हे गूढ रहस्य श्रीकृष्णाने अर्जुनाला या राजविद्या राजगृह्य योगाद्वारे सांगितलेलं आहे. तेव्हा आता आपण सरळ फॉर्म्युलाकडे वळूया. एक श्लोक यातला बावीस नंबरचा आपण पाहू. अनन्याश्चिन्तयत्नो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. भगवंत आपल्या समस्त भक्तांना सांगत आहेत की तुम्ही संपूर्ण श्रद्धेने माझी भक्ती करा, अजून मला काही नको. भाव महत्वाचा आहे, पूर्ण विश्वास टाका, किंतु परंतु नको, संपूर्ण श्रद्धा. इथे योगक्षेम वहाम्यहम असा बोध भगवान श्रीकृष्ण देत आहेत. भक्ती मार्ग हा एक गूढ मार्ग आहे, ह्याच्यामध्ये काहीच करायची गरज नाही. संपूर्ण शक्तीने, संपूर्ण श्रद्धेने स्वतःला ईश्वर चरणी अर्पण करायचं आहे आणि मग तुम्ही स्वतः याचे प्रताप पाहाल. योगचा अर्थ असा आहे, तुझ्या ज्या इच्छा आहेत ना, तुझ्या ज्या आवश्यकता आहेत ना, तुझ्या ज्या गरजा आहेत ना, त्या मी पूर्ण करीन. क्षेम म्हणजे तू जे काही मिळवलंस, तुझं जे काही आहे, मान सन्मान प्रतिष्ठा कुटुंब आणि तुझी संपत्ती, लौकिक आणि अलौकिक आध्यात्मिक प्रगती सुद्धा याच्यामध्ये आली आणि समाजात असलेली प्रगती, या सगळ्यांचं मी रक्षण करीन. योगक्षेम वहाम्यहम. तू फक्त निष्ठा ठेव, तू फक्त विश्वास ठेव, तू फक्त श्रद्धा ठेव, अजून मला काहीही नको. आणि मग सगळ्या गोष्टींची काळजी ही मी वाहणार आहे. तेव्हा हे भक्ती योगाचं सूत्र, फॉर्म्युला हा कोणासाठी आहे? ज्यांच्या मनात भाव आहे. भगवद्गीतेमध्ये तीन प्रकारचे योग सांगितले, भक्तियोग, भक्तिमार्ग, ज्ञानयोग म्हणजे ज्ञानमार्ग आणि कर्मयोग म्हणजे कर्ममार्ग. तेव्हा जशी आपली प्रकृती, जशी आपली प्रवृत्ती, तसा मार्ग आपण निवडायला हवा. तर आपल्यापैकी जे भावनात्मक लोक आहेत ना, ज्यांना भजन कीर्तन करताना भरून येतं, अशी जी लोक आहेत ना, हे श्रद्धाळू आहेत आणि ह्यांच्यासाठी हे सूत्र आहे, हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे. आणि आता तिसरं सूत्र आपण समजू, तिसरा फॉर्म्युला. लक्षात घ्या, हे तिन्ही फॉर्म्युले खूप उपयोगी आहेत आणि आपलं जीवन हे सुंदर करणार आहेत. तेव्हा तिसऱ्या फॉर्म्युल्यासाठी ही जी लिंक आहे ही तुम्ही क्लिक करा. ओके, धन्यवाद.